23 तारखेच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार मोहनांना हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव बरबडेकर, उत्तर जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव ठाकरे, प्रदेशाचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे, अपंग आघाडीचे महाराष्ट्राचे संयोजक रामदास पाटील सुमठाणकर, आमचे युवा शाखेचे स्वप्नील पाटील इंगळे, माधवराव चिंचोले, बाळासाहेब पाटील खतगावकर, अशोकराव पाटील मुगावकर, आमचे सहकारी भास्कररावजी भिलवंडे, राजू गंदीगुडे, धनराज चिरोडे, श्रीकांत किराळकर, अशोकराव मोरे. प्रवेशाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सतत 6 वेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी पदभार सांभाळत आहे ते आदरणीय अजितदादा पवार यांच्यासह प्रदेशाचे अध्यक्ष माननीय तटकरे साहेब, सहकार मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय बाबासाहेब पाटील, माजी मंत्री नवाब मलिकजी यांच्यासह अनेक मान्यवर या पक्ष सोहळ्यासाठी येणार आहेत. 23 तारखेला आदरणीय दादांच्या उपस्थितीत दादांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होतो. त्यामध्ये माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आहेत, सौभाग्यवती मिनलताई खतगावकर आहेत आणि बाकी इतर पदाधिकारी हजारोच्या संख्येने प्रवेश करतील अशी शक्यता आहे. आता प्रवेशाच्या सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणावर घेण्याची तयारी आहे. ती पूर्वतयारी पाहण्यासाठी आम्ही सगळे जण या ठिकाणी आलो आणि तयारी पाहत असतानाही आपल्याशी वार्तालाप व्हावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. साधारणतः 20,000च्या वर या ठिकाणी सभेला लोक उपस्थित राहतील. मोठ्या प्रमाणावर प्रवेशाचा कार्यक्रम होईल. आणि आपण बघितलं की गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये जवळपास 2500 पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. कोणी माजी मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद, माजी आमदार, विविध संघटनाचे असा मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेला आहे. आणि आता दादांच्या प्रवेशामुळं, कोकणनाजीच्या प्रवेशामुळं, मिनलताईच्या प्रवेशामुळं त्याच्यामध्ये आणखी मोठी भर पडणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष होण्याला मला वाटते निश्चितपणानं मदत होईल. किंबहुना नंबर 1चा पक्ष राष्ट्रवादीच राहील. दादाच्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेले अनेक वर्ष लोकसभेचं नेतृत्व, विधानसभेचं नेतृत्व, अनेक संस्थांवर त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या काळात त्यांचे ज्यांच्या ज्यांच्याशी संबंध आले ती सगळी मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. मला वाटतं याच्यापेक्षा फार काही अधिक माहिती आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण मला विचारा, तुम्हाला पण अनुभव आहे. मागच्या वेळेसचा दौरा हा पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होता. उद्याचाही दौरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाच्या निमित्तानं आहे. पण एखादा प्रश्न दादासारख्या सिनियर माणसाने मांडला तर त्याच्यामध्ये निश्चित ते विचार करतील, त्या संदर्भात बोलतील. परंतु दोन गोष्टी आहेत, एखादा शासकीय कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, आपण त्याचे थोडंसं हे केलं पाहिजे. आणि अजितदादा हे विकासाचं एक नाव आहे, त्याच्यामुळे विकासाच्या कामाला मदत करणारा नेता म्हणून आम्ही सर्वजण राष्ट्रवादीमध्ये गेलो आणि आम्ही गेल्याच्या नंतर सगळ्यांना विनंती करतो की आपणही राष्ट्रवादीत आलं पाहिजे. याचा अर्थ लोक जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात ओढा राष्ट्रवादीकडे लागला तेव्हा नेतृत्व चांगलं आहे या भावनेनंच लागलं.
काही दिवसापूर्वी अशोक चव्हाणांचं स्टेटमेंट आणि तुमचं स्टेटमेंट आलं होतं, तर येणाऱ्या आगामी काळात जिल्हा परिषद आणि नांदेड महानगरपालिका होऊ घालणार आहेत, त्या संदर्भानं आपली भूमिका राष्ट्रवादीची म्हणून काय राहणार आहे?
पहा, मी असं कधी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे असं मला वाटत नाही.
महायुतीचे नेते तीन आहेत, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि आदरणीय दादा. महायुतीच्या संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे. खाली कोण बोलते याला फार महत्व नाही. आमचं महत्व वाढून घ्यायसाठी आम्ही काही बोललो तर त्याला काही अर्थ उरणार नाही. म्हणून मी असं बोललो की महायुती जी निर्णय घेईल ते आम्हाला बंधनकारक राहील, पण कोणाची इच्छा असेलच मैदानात यायची तर आम्ही कमी नाही असं बोललो होतो. पण महायुतीच्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत.
प्रकल्पाचं तसं आमच्याकडे पाणी पुरवठा होत असताना काही भागाला पाणी पुरवठा होतो, पण काही भाग बहुतांश शेतकरी असताना सुद्धा दादांनी प्रयत्न केला होता लिफ्ट इरिगेशनचा, पण ते पुरेपूर फायदा मिळाला नाही कोलंबी आणि मांजरमसाठी. तर त्या दृष्टीनं तुम्ही दोघंही एकत्र आलात तर पुढच्या म्हणजे सत्तेमधले असल्यामुळं त्या दृष्टीनं आमच्या भागासाठी काही आपण योजना आखताल का?
मला असं वाटतं की कोलंबी लिफ्टचं काम हे सुरू आहे, पण पाहिजे तेवढ्या भागाला पाणी मिळत नाही ती गोष्ट खरी असेल तरी आता दादांचा प्रवेश किंवा मी केलेला प्रवेश हे विकासाची कामं व्हावीत याच्यासाठीच आहे. आपल्याला आठवत असेल की तुमच्या टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे याच्यासाठी बारूळ धरणाची उंची वाढवण्यासाठी भास्कररावजी पाटील कोटगावकर साहेबांनीच प्रयत्न केले होते. आणि आजही आमची भूमिका तीच आहे की त्याच्यामधला गाळ काढणे, भविष्यामधले अनेक प्रश्न आहेत, गोदावरीतून वाहून जाणारं पाणी लिफ्ट करून धरणामध्ये आणून सोडता येईल का, हा सगळा प्रयत्न आहे. आणि त्या संदर्भात आम्ही दोघंही मिळून निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न करू. उभा राहिली होती आपल्याला माहीत असेल, त्याच्यामुळं ती मुलगी देवरे कुटुंबात दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. जेव्हा मत परिवर्तन होईल तेव्हा येतील, त्यांना कळलं की भाजपमध्ये काय होईल तेव्हा येतील ते. वेगळे. मला तर मी पहिल्यांदा निवडून आला तेव्हाच वाटलं मंत्री व्हावं म्हणून, नको कोणालाही, पण त्याला योग घ्यावा लागतो. काही मर्यादित जागा पक्षाला मिळालेल्या आहेत, युती असल्यामुळं तीन पक्षाचं सरकार आहे, तेव्हा तो विषय खरं तर मला प्रश्न विचारायची गरजच नाही. हा प्रश्न दादांच्या स्तरावरचा आहे, त्याच्यामुळं मी कार्यकर्ता आहे, लोकांमध्ये राहणार आहे आणि लोकांचे कामं करण्यासाठी मी आहे. त्याच्या संदर्भात दादा उत्तर देतील, पण मला जी माहिती आहे की ह्या दादांनी त्या दादांना बोलताना अशी कुठली आट किंवा काही विकासाची कामं झाली पाहिजे, कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे, माझ्यासमोर झालेली चर्चा.
या भूमिकेवर मी एवढे वर्ष राजकारण केलं, कार्यकर्त्याचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला, कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी मांडली. आणि अजितदादांनी सुद्धा सांगितलं की आपण सगळे मिळून, भास्कर दादा असं म्हणाले होते की आपल्या नेतृत्वात, ते म्हणाले आपण सगळे मिळून, तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहात. त्याच्यामुळं ह्या गोष्टी झालेल्या आहेत. शेवटी पक्षात काम करताना कोणाला कुठेतरी संधी देणं भागच आहे, द्यावी लागते, तो हा विषय वेगळा आहे. परंतु केवळ आणि केवळ भागाचा विकास झाला पाहिजे आणि कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांनी प्रवेश करायचा निर्णय घेतला. तिच्या तोंडावर तुम्ही भाजप सोडली, काही गोष्टी राजकारणात ॲडजस्टमेंट असते. भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीच्या नेत्यामध्ये चर्चा होऊन मला तिकडे पाठवलं. आता त्यांच्या ॲडजस्टमेंटमुळे मी अपक्ष राहिलं तर निवडून आलो असतो, तुम्हाला माहिती आहे. पण शेवटी पक्षाची, पण माझा एक स्वभाव आहे की मी ज्या पक्षात राहतो त्या पक्षाचं काम प्रामाणिक करतो. तो पक्ष वाढला पाहिजे, कार्यकर्ते मोठे जमा झाले पाहिजे, संघटन मोठं झालं पाहिजे, काय वाटणं काही हे गैर नाही. त्याच्यामुळे मी पक्ष सोडला नाही, मला त्यांच्या ॲडजस्टमेंटमध्ये सोडावं लागलं.
ते ॲडजस्टमेंटमध्ये तुम्ही सोडला, पण असं वाटतं का तुम्हाला कधी मनाला की भाजपचं बरंच काही नुकसान व्हायला लागलं, की तुमच्यामुळे बरीच मंडळी इकडे राष्ट्रवादीकडे आकर्षित होत आहेत आणि दादा उद्या काँग्रेसमधून इकडे यायले म्हणजे काँग्रेसमधलेही बरीच मंडळी राष्ट्रवादीकडे येणार आहेत, त्याच्यामुळं दोन्ही पक्षाला धक्का बसणारच आहे.
नाही, असं नाही म्हणा, एवढा मोठा माणूस नाही आहे मी. दादा आल्यामुळं राष्ट्रवादीचा फायदा होणार आहे ही गोष्ट मला 100% मान्य आहे.
तुमच्यामुळे झालंय की सर?
काँग्रेस हे बुडतं जहाज आहे याची मी सांगण्याची आवश्यकता नाही, पण महायुतीतल्या एखाद्या पक्षाबद्दल मी वक्तव्य करणं मला वाटतं उचित होणार नाही. मला वाटते माझ्या संदर्भातले प्रश्न संपले.
जुना किस्सा.
ते खो खोचा खेळ आहे.
ॲडजस्टमेंट म्हणण्यापेक्षा अशोक चव्हाणामुळे राष्ट्रवादीत गेले अशी चर्चा आहे.
नाही, मी कोणामुळे गेलो नाही, माझ्यामुळे कोणी आलं नाही. नेतृत्वाची ॲडजस्टमेंट होती, त्याच्यामुळे ते झाले.
जर माझा एक प्रश्न तुम्हाला संभ्रम म्हणजे इकडे जावं का आहे तेच बरं, हा जो संभ्रम आहे आणि त्या संभ्रमामुळं आपली जे जनतेमध्ये किंवा मतदारामध्ये जी विश्वासार्हता आहे ती आपण कुठेतरी गमावतो की काय?
काय संभ्रम? हां,
कारण निवडणुकीच्या वेळेला जी तुमची धावपळ, दगदग, मोठमोठ्या नेत्यांना बोलावणं आणि प्रचार करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढं सामोरं जावं लागतं, हे वेळोवेळी करण्यात येणाऱ्या पक्षांतरा.
त्यासाठी खूप मोठा आहे.
एवढ्या शॉर्ट वेळमध्ये पुन्हा आपण कधी बसू, मला पक्ष का बदलावं लागले, पक्ष का बदलत गेलो. पक्ष सारखे बदलल्यामुळे माणसाची प्रतिमा चांगली राहते असं काही नाही, पण बदलावे लागले की ते बदलावे लागतं. ते लोक रिस्पॉन्स कसा देतात याच्यावर आहे. आम्ही जरी पक्ष बदलले ते लोकांनी स्वीकारलंच ना. शिलाई मशीनवर लढलो, कबशीवर लढलो, धनुष्यबाणावर लढलो, गुलाबाच्या फुलावर लढलो, आपल्या कमळावर लढलो, आता घड्याळीवर लढलो, तर स्वीकारलं लोकांनी. 24 तास निवडणूक आली की धावपळ करणारे मी नाही, दादाही नाही. लोकांमध्ये राहणारे, लोकांचे 24 तास कामं करणारे कार्यकर्ते होत म्हणून लोक स्वीकारतात असं मला वाटते. चला, धन्यवाद.
माजी खासदार आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी आमदार ओमप्रकाशजी पोखरणा, मोहनरावजी हंबर्डे, अविनाशजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, उत्तरचे अध्यक्ष आमचे श्रीमान रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव गोरे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीमान सुगावे, चिरंजीव प्रवीण चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने आमच्या या ठिकाणी उपस्थिती आहे. विशेष करून आमचे अशोक पाटील मुगावकर, आमच्या भास्कर बुलवंडे, बाळासाहेब पाटील, बिराजदार गुरुजी आणि उपस्थित सर्व नेते मंडळी आणि पत्रकार मित्रांनो, मीही आपल्या सर्वांचं या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत करतो. 23 तारखेच्या कार्यक्रमासंबंधी विस्तारानं माननीय आमदार प्रतापरावांनी नियोजनासंबंधी सांगितली, त्यामध्ये अजून परत मी तुमचा वेळ घेत नाही. प्रतापराव म्हणाल्याप्रमाणे 23 तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष अजितजी पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, नवाब मलिक साहेब, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आणि इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये माझा, ओमप्रकाश पोखरणाचा, डॉक्टर मिनलचा आणि मोठ्या संख्येनं आम्हाला जे तिन्ही चारही तालुक्यामधले आमचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळी मार्केट कमिटी असतील, नगरपालिका असतील, माझ्याकडे आतापर्यंत सोनपेठकर 300 सरपंचाची यादी आहे, मी तुम्हाला सांगतो, आणि यादी चालू आहे आणि ही यादी आम्ही प्रसिद्धी करू. मोठा प्रतिसाद आहे मी तुम्हाला सांगतो. आणि त्या दिवशी आमचा प्रवेशाचा सोहळा होणार. काही प्रश्न तुम्ही विचारले त्या अनुषंगानं उत्तर देतो, त्यानंतर आणखीन काही प्रश्न असेल तर मी ते उत्तर द्या. अतिशय महत्वाचा प्रश्न आमचे ज्येष्ठ पत्रकार सोनखेडकर यांनी विचारला की तुम्हाला विकासाबद्दल काही आश्वासनं मिळाली आहेत का? सोनखेडकर, मी दादांना आमच्या विकासाच्या प्रश्नाची चर्चा केलेली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जो आमच्या श्रीमान पांडे यांनी काढला, मनार धरणाचा कॅनलचं लाईनिंग, उदगीर भागाला मोठ्या प्रमाणात पिण्यासाठी पाणी नेत आहे, ते थांबवता येईल का? कोलंबी लिफ्टचं पाणी जी गावं वगळण्यात आली आणि आमचं मांजरम आणि कोलंबीचं पाणी कमी करण्यात आलं क्षेत्र, ते पूर्वीसारखं कसं करता येईल? लेडी धरणाचं काम आपल्याला वर्ष दीड वर्षामध्ये कसं पूर्ण करता येईल आणि देगलूर तालुक्यातील 40-45 हजार एकर जमिनीला पाणी कसं देता येईल? आपला रेल्वेचा प्रकल्प आहे, मी प्रतापरावचं अभिनंदन करतो. सुरुवात मी केली, पण प्रतापरावच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळाली. आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याचा विषय आहे. मागच्या बैठकीमध्ये आपण प्रतापरावनं सांगितलं की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं कन्सेंट दिलं, पण कर्नाटक गव्हर्नमेंटचा अजून कन्सेंट मिळाला नाही. म्हणून आपला जो रेल्वेचा महत्त्वाचा प्रकल्प आहे तोही कसा मार्गी लागेल यासाठी मी विस्तारानं चर्चा केली आणि मला विश्वास आहे की अजितदादासारखा नेता पोकळ आश्वासनं देत नाही. मी तुम्हाला सांगतो, एखादं काम करायचं असेल तर हो म्हणतात, नसेल तर ते म्हणतात की शक्य नाही. आणि मला आपल्याला सांगायला आनंद आहे, त्यांनी सांगितलं की भास्कररावजी आपण बसू, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो की तुमच्या ह्या सर्व प्रोजेक्टला मंजूर करण्याचं काम मी करेन, असं दादांनी मला सांगितलं. राहिला प्रश्न, दादांनी पक्ष फार बदलले, प्रश्न विचारतात तुम्हाला माहित नाही. स्वाभाविक आहे, पत्रकार मित्रांना वाटतं की बा आता जसं एका पत्रकारांना प्रतापरावला विचारलं की पक्ष बदलतात, प्रतापराव इतके मी बदलले नाही, तुम्हाला माहित नाही. प्रतापरावनं महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे, पण त्यामध्ये एक आहे प्रतापरावचं की बदलल्यानंतर ज्या पक्षात ते गेले तिथून निवडून आले, हे महत्वाचा भाग आहे.
मी कालच्याही सभेमध्ये म्हणालो सोनखेडकर, मोठमोठ्या नेत्यांनाही पक्ष बदलण्याचा प्रसंग येतो. तुम्हाला माहिती आहे. नांदेडमध्ये जेवढे काही माझ्यापेक्षा सिनियर म्हणा, माझ्या बरोबरीचे नेते झाले, सगळ्यांना पक्ष बदलावा लागला. मी मुद्दाम ते नावं अजून तुम्हाला परत रिपीट करत नाही. सोनखेडकर, तुम्ही जुन्या सूर्यकांता ताई असतील, माधवरावजी किनाळकर असतील, गंगाधरराव कुंटुरकर असतील, स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण असतील, वसंतरावजी चव्हाण असतील, अजून नाव घेऊ का? नाही. प्रसंग असे येतात राजकीय जीवनामध्ये. जेव्हा आम्ही काम करतो, पक्षाच्या बरोबर आमचं कार्यकर्ता जो आहे तो पक्ष त्या कार्यकर्त्याला मदत करतो की नाही, हाही सोनखेडकर महत्वाचा विषय आहे. आणि त्याचबरोबर ज्या भागाचा आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागाचे प्रश्न सोडवण्याची ताकद त्या पक्षामध्ये आहे की नाही, हेही तुम्हाला मला बघावं लागतं. तुम्हाला मी 35 वर्ष काँग्रेसमध्ये होतो व्यंकटकर. मी तर म्हणतो की म्हणजे काँग्रेसमध्ये मी जितके वर्ष राहिलो तितके फार कमी लोक राहिले, मी तुम्हाला सांगतो. पण मध्ये प्रसंग आला, बीजेपीमध्ये जावं लागलं, परत काँग्रेसमध्ये यावं लागलं, आता परत राष्ट्रवादीमध्ये. काल पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही राष्ट्रवादीच का निवडले पांडे, कारण तुझे माझे कौटुंबिक संबंध आहेत. राष्ट्रवादी पक्ष आता आघाडीमधला सगळ्यात सेक्युलर पक्ष आहे. मी तुम्हाला सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं धोरण सध्या या तिन्ही पक्षामध्ये कोणाकडे असेल तर ते राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेसमध्ये आहे. अजितदादा नेहमी आपल्या भाषणामध्ये म्हणतात, तुम्हाला मी सांगतो, छत्रपती शाहू, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सेक्युलर ह्या विचाराला बांधिलकी ठेवून त्या आघाडीमध्ये काम करतायत. आणि आपण सर्वजण मित्र मला जाणता, मी गेली 30-35 वर्ष काम करत असताना हे सोशल फॅब्रिक ज्याला म्हणतात आपण, ते घट्ट करण्याचं काम या मतदारसंघात मी केलंय. प्रत्येक समाजाला कसं बरोबर घेऊन जाता येईल, त्यांना कसं न्याय देता येईल, आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे प्रश्न कसं सोडवता येईल, निराधाराचे प्रश्न कसे सोडवता येईल, ह्यासाठी मी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटलं की आज एकच पक्ष असा आहे की ज्याच्यामध्ये या आघाडीमध्ये राष्ट्रवादी अजितदादांचा गट जो सेक्युलर आहे, मला ज्या लोकांमध्ये मान्यता आहे त्या लोकांना आवडणारा हा पक्ष आहे. आणि सुदैवानं त्या ठिकाणी आमच्या प्रतापसारखा एक कार्यक्रम, तर आता मला वयाच्या मर्यादा आहेत, पांडे, तुझ्यासारखा तरुण नाही मी. मी कुस्ती लावू शकतो, पण कुस्ती खेळणारी माणसं माझ्याबरोबर पाहिजे. प्रतापराव कुस्ती खेळायला हुशार आहे म्हणून त्याचा उस्ताद आता मी झालोय. आणि आता चिंता करू नका, नांदेडमध्ये कुस्त्या मजबूत होतील आणि नंबर 1चा पक्ष आमचा अजितदादाचा राष्ट्रवादी होईल, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
नांदेड केसरी.
आपल्याला काही विचारायचं विचारू शकता.
दादा, किती आहे म्हणजे प्रवेश करणारी संख्या किती आहे, त्यात मान्यवर किती आहेत?
नाही, मी म्हणालो ना, माझ्याकडे 300 तर सरपंच जे आहे, नगरसेवक तुमचे जे आहे ते
साधारणतः हजारापर्यंत
हे ठळक, पण आपलं आता प्रतापराव म्हणाल्यासारखं कार्यक्रम मात्र 20 ते 15,000 ते 20,000 लोकांचा
20,000 पब्लिक येईल, हजारे कार्यकर्त्यांच्या यादी प्रवेशाची यादी होईल.
यादी यादी
बरोबर.
दादा, तुमचा जो आजचा प्रवेश आहे आता
काय कुठं आहे?
ते थांबायलाच निघून चाललेत म्हणून विचारलं.
त्याच्यातला एक दादा बोलण्याच्या पूर्वी
मला विश्वास आहे की तो प्रवेश करेल.
तुमच्यासाठी आता प्रताप पाटलासाठी विषय आहे की तुम्ही आहे का तुमच्यामुळे
मी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला आणखी राष्ट्रवादीत यावं असं मी बोललेलो नाही. आपणच प्रश्न केला होता की प्रणिताताई देवरे तिकडं आहे, म्हणजे त्यांना सुद्धा मी आग्रह केलेला नाही. आज मी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, तुतारीची राष्ट्रवादी आणि भाजपमधून ज्यांना निलंबित केले अशा लोकांना प्रवेश देतोय. भाजपला हात घातला नाही, घातला नाही काय
घातला नाही, पण ते डळमळीत अवस्था तिकडल्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आगे आगे देखो.
क्या होत आहे?
स्वतःचा अनुभव सांगतो. कुणाही कार्यकर्त्याला आपल्या पक्षामध्ये जे निर्माण करायचं असतं ते आपल्या स्वतःच्या मेहनतीतून करावं लागतं. आपल्याला मिनल जरी परवाच्या निवडणुकीमध्ये विजयी होऊ शकली नाही तरी 81,000 मतं तिने घेतले, तुम्हाला सर्वांना माहित आहे. आणि गेल्या 5-7 वर्षामध्ये मिनलनं जिल्हा परिषद सदस्य म्हणून जे काम केलं किंवा काँग्रेसमध्ये वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून काम केलं, हे आपल्या सर्वांना परिचित आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की मिनलचं जे कर्तृत्व आहे, काम आहे, अजितदादांना कार्यकर्त्यांची पारख आहे, तिला संधी देतील, याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.